मिर्झे सांगली जिल्हा पोलीस दलाकडून महापथ संचालन पोलीस अधीक्षकांसह जिल्ह्यातील सर्व पोलीस वाहनाचा फौजफाटा पथसंचलनामध्ये सहभागी मिरजे सांगली जिल्हा पोलीस दलाकडून महापथ संचालन काढण्यात आले होते सदरचे पथसंचलन पोलीस अधीक्षक संदीप हुगे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील मुख्य मार्गावर पार पडले या पथसंचालनात जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याकडील प्रभारी अधिकारी आणि त्यांची वाहने सहभागी झाली होती आगामी सणोत्सव तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच मिरजेत घडलेल्या धार्मिक तणावाच्या पार्श्वभूमीवर हे पथसंचालन घेण्यात आले पथसंचालनात सांगली जिल्हा पोलीस दलाकडून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले तर सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह हो, पोस्ट न करण्याचे आवाहन आक्षेपार्ह हो, पोस्ट आढळल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहन यावेळी स्पीकरवरून करण्यात आले या रूटमार्चमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस उपाधीक्षक पोलीस दलाची पंचेचाळीस वाहने अठ्ठावीस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि कर्मचारी आर सी पी वाहने वाहतूक शाखेकडील वाहने असा मोठा जमा होता सदरचा रूटमार्च मिरज ग्रामीण पोलीस ठाणे ते महात्मा गांधी चौक शाहू महाराज चौक स्टेशन चौक महात्मा फुले चौक लालबहादूर शास्त्री चौक ते मिरज मार्केट सराफकट्टा ते परत महात्मा गांधी चौक असा मोठा रूटमार्च शनिवारी काढण्यात आला होता बिरे रिपोर्ट एस मराठी मिरज